केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीड शहरामध्ये विनानंबरच्या गाड्या आणि ठो-ठो आवाज करणारे दुचाकीचे सायलेन्सर लोकांना त्रासदायक ठरू लागल्याने जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप व त्यांच्या सहकाऱ्यांनी गुरुवारी बीड शहरात कारवाई करून तीन तासांमध्ये एकोणतीस सायलेन्सर जप्त केले. ही कारवाई सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत करण्यात आली. या सायलेन्सरची वाहतूक शाखेतर्फे विल्हेवाट लावण्यात येणार आहे. बीड शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना त्रासदायक ठरणाऱ्या ठो-ठो आवाज करणारे सायलेन्सर आणि विना नंबरच्या गाड्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून या गाड्या जप्त करण्याची कारवाई जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने गुरुवारी करण्यात आली. यापूर्वीही सायलेन्सर जप्त करण्यात आले, त्यानंतर कारवाई करण्यात आली होती. मात्र लोकांना एवढ्यावर गुण आला नाही म्हणून पुन्हा एकदा ही कारवाई सुरू करण्यात आली. गुरुवारी झालेल्या या कारवाईमध्ये बीड शहरामध्ये एकोणतीस सायलेन्सर जप्त करण्यात आले आहे. याचबरोबर बिना नंबरच्या गाड्या दंड आकारून सोडण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून सायंकाळच्या वेळी आणि दिवसभरात ठो-ठो आवाज करणाऱ्या टारगट मुलांच्या गाड्यांचा त्रास वाढू लागला आहे. ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास मोठ्या प्रमाणात होऊ लागल्याने अनेक तक्रारी वाहतूक शाखेकडे गेल्यानंतर वाहतूक शाखेने गुरुवारी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली. आता ही कारवाई सतत चालू राहणार असून गुरुवारी एकोणतीस सायलेन्सर जप्त करण्यात आले. हे सायलेन्सर नष्ट करण्यात येणार आहेत. या कारवाईमध्ये वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्यासह पोलीस हवालदार Narayan Darade, Shivdas Gholap Hange, police constable Jadhav, police home guard Nilesh Chavan आदींनी सहभाग घेतला. ही कारवाई यापुढेही चालूच राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी अस्लाम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.